घरामध्ये लक्ष्मीचं आगमन व्हावं, घरात सुख समृद्धी यावी यासाठी मार्गशीर्षामध्ये मार्गशीर्ष गुरुवारचं महालक्ष्मीचं व्रत केलं जातं. हे व्रत तुम्हालाही करायचं असेल आणि यावर्षी तुम्ही पहिल्यांदाच हे व्रत करणार असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका, कारण पहिल्यांदाच व्रत करणाऱ्यांनी कोणत्या गोष्टी करायला हव्यात त्याच गोष्टींची चर्चा या व्हिडिओत आपण करणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया, पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मार्गशीर्ष महिन्यातल्या प्रत्येक गुरुवारी खास करून महिला वर्गाकडून वैभव लक्ष्मीचं व्रत केलं जातं. महालक्ष्मीचं व्रत करून कुटुंबाला समाधान, सुख, शांती मिळावी अशी प्रार्थना महिला वर्ग माता लक्ष्मीकडे करत असतात. या व्रताच्या दिवशी कलश स्थापना करून शास्त्रोक्त लक्ष्मीचे पूजन केले जाते. मार्गशीर्षातल्या प्रत्येक गुरुवारी उपवास आणि पूजा केल्यानंतर शेवटच्या गुरुवारी उद्यापन केलं जातं. मनातील सर्व इच्छा पूर्ण करण्याच्या हेतूने सुद्धा हे व्रत केलं जातं. या व्रताची सुरुवात मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या गुरुवारी होते आणि शेवटच्या गुरुवारी उद्यापन केलं जातं. परंतु जर कोणत्याही कारणास्तव मार्गशीर्षात हे व्रत करायला जमलं नाही तर संपूर्ण श्रद्धापूर्वक कोणत्याही महिन्याच्या पहिल्या गुरुवारपासून तुम्ही हे व्रत सुरू करू शकता. व्रताची सांगता मात्र मार्गशीर्षातल्या शेवटच्या गुरुवारीच करावी. व्रताचं उद्यापन करायच्या दिवशी सात सुवासिनी किंवा सात कुमारिकांना बोलवून त्यांना महालक्ष्मी स्वरूप समजून हळदी कुंकू लावून मनोभावे नमस्कार करावा. तसंच पूजा झाल्यानंतर आरती आणि कहाणी करावी आणि प्रसाद वाटावा. मार्गशीर्ष गुरुवारचं हे व्रत पुरुष मंडळी सुद्धा करू शकतात. पुरुष मंडळी हे व्रत करत असतील तर त्यांनी स्त्री किंवा कुमारिकेंच्या हातावरच हळदी कुंकू द्यावं आणि महालक्ष्मी स्वरूप समजून त्यांना नमस्कार करावा. शक्य असल्यास ब्राह्मणाला शिदा, वस्त्र, दक्षिणा देऊन त्यांच्याकडूनही आशीर्वाद घ्यावा. संध्याकाळी गायीची पूजा करून गायीलाही गोग्रास द्यावा. आता व्रत करणाऱ्या जातकाने मनाने आनंदी आणि शरीराने शुद्ध असणं आवश्यक आहे. गुरुवारी व्रत करताना चित्त शांत आणि आनंदी असावं. सर्वांशी प्रेमाने वागावं, प्रसन्न राहावं. काही कारणास्तव गुरुवारी पूजा, आरती, कहाणी करता आली नाही, जसं की महिला वर्गाला काही अडचण आली तर त्यांनी त्या दिवशी फक्त उपवास करावा. व्रताच्या दिवशी दिवसभर उपवास करून संध्याकाळी पूजा, आरती, कहाणी झाल्यावर महालक्ष्मी देवीला नैवेद्य दाखवल्यानंतरच कुटुंबियांसोबत मिष्टान्न भोजन करावे. या व्रतामध्ये तुम्ही फलाहार करू शकता, दूध घेऊ शकता. अगदी निराहार, शरीराला झेपणार नाही असा उपवास मात्र करू नये. आता ज्यांना हे व्रत पहिल्यांदाच करायचंय, म्हणजे जे कोणी याआधी कधी हे व्रत केलं नाही आणि सुरू करतायत त्यांनी काय करायचंय लक्षात घ्या. सगळ्यात आधी पूजेची पद्धत व्यवस्थित जाणून घ्या. त्यासाठी मार्गशीर्ष गुरुवारची पूजा कशी करावी असा एक व्हिडिओ आपल्या लोकमत भक्ती चॅनलवर आहे. त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो आहोत. त्यामध्ये पूजा संपूर्ण करून दाखवली आहे. सगळ्यात आधी तो व्हिडिओ बघा. त्या व्हिडिओतनं तुम्हाला संपूर्ण मार्गदर्शन मिळेल की साहित्य काय काय हवं आणि पूजा कशी करायची आहे त्याबद्दल.
त्यानंतर जेव्हा तुम्हाला मार्गशीर्ष गुरुवारचं व्रत सुरू करायचंय तेव्हा मार्गशीर्षातल्या पहिल्या गुरुवारी सकाळी लवकर उठावं, स्नान करून देवासमोर बसून संकल्प सोडावा. उजव्या हातात पळीने पाणी घ्यावं आणि गुरुवारचं व्रत सुरू करत आहे असा संकल्प सोडत ते तामणामध्ये सोडावं. त्यानंतर घरातील पूजेची जागा स्वच्छ करून घ्यावी. रांगोळी स्वस्तिक काढून त्यावर पाट चौरंग मांडावा. सभोवताली सुंदर रांगोळी मांडावी आणि त्यानंतर त्या पाटावर किंवा चौरंगावर तांदूळ किंवा गहू वर्तुळाकार पसरून त्यावर हळदी कुंकू वाहावे. एक तांब्याचा कलश स्वच्छ करून कलशाच्या आतमध्ये विड्याची पानं किंवा आंब्याची पानं घालून त्यामध्ये पाणी भरावं आणि हो, कलशाला हळदी कुंकाची बोटं लावायला विसरायचं नाही. त्यानंतर त्या पाण्यामध्ये एक नाणं आणि एक सुपारी तसंच थोड्याशा दुर्वा घालाव्या. त्यानंतर त्या कलशाच्या तोंडाशी मी मगाशी म्हटलं तसं विड्याची किंवा आंब्याच्या झाडाची पानं ठेवून त्यावर नारळ ठेवावा. तसंच या कलशाच्या शेजारी जर तुमच्याकडे महालक्ष्मी देवीची मूर्ती असेल किंवा चित्र असेल, चित्रही नसेल मूर्तीही नसेल, श्रीयंत्र असेल तर त्याची स्थापना तुम्ही करावी. त्यासमोर विडा ठेवावा. खारीक, बदाम तसंच खडीसाखर किंवा गूळ हे सगळं ठेवून विडा मांडून गणेशाची पूजा करावी. म्हणजे सुपारीची स्थापना गणेश म्हणून करावी, त्या गणेशाची पूजा करावी आणि त्यानंतर माता लक्ष्मीच्या पूजेला सुरुवात करावी. यानंतर माता महालक्ष्मीच्या चित्राची, मूर्तीची तसंच कलशाची पूजा करावी. तुम्ही माता महालक्ष्मीचं छोटंसं नाणंही पूजेमध्ये मांडू शकता. चांदीचं नाणं ज्याच्यावर महालक्ष्मीचं चित्र असतं. तुमच्याकडे जर मूर्ती नसेल किंवा फोटो नसेल महालक्ष्मीचा तर तुम्ही ते नाणं सुद्धा घेऊ शकता आणि पूजेमध्ये मांडू शकता. किंवा श्रीयंत्र असेल तर श्रीयंत्रही मांडू शकता. गणेश पूजा झाल्यानंतर लक्ष्मी पूजेकडे वळायचं आहे आणि आपण लक्ष्मीचं प्रतीक म्हणून जे जे काही मांडलं आहे त्या सगळ्याची पंचोपचारे पूजा करायची आहे. हळदी कुंकू अक्षदा वाहून सगळ्यावर फुलं अर्पण करायची आहेत. त्यानंतर नैवेद्यासाठी घेतलेली पाच फळं, पंचामृत, दूध जे काही तुम्ही घेतलं असेल त्या सगळ्याचा नैवेद्य, काही गोड पदार्थ असेल तर तो गोड पदार्थ सुद्धा, या सगळ्याचा नैवेद्य तुम्हाला शेवटी दाखवायचा आहे. नैवेद्य दाखवून झाल्यावर महालक्ष्मीची आरती करायची आहे आणि आरती करून झाल्यानंतर कहाणी वाचायला किंवा ऐकायला विसरायचं नाही. म्हणजे नवीन व्रत करणाऱ्यांनी अगदी साधा सोपं लक्षात ठेवायचंय. पहिली गोष्ट म्हणजे गुरुवारी उपवास करायचा. गुरुवारी सकाळी पहिल्या गुरुवारी संकल्प सोडायचा की तुम्ही हे व्रत करता आहात. संकल्प सोडून व्रताला सुरुवात करायची. त्यानंतर पूजेचा विधी तुम्ही जाणून घेतलाय तर मग त्याप्रमाणे पूजा करायची. पूजा झाल्यानंतर तुम्ही तुमच्या इच्छेने माता महालक्ष्मीचं एखादं स्तोत्र म्हणू शकता, जे तुम्हाला येत असेल ते. येत नसेल एखादं स्तोत्र तर इंटरनेटवर लावून ऐकू शकता. कुठले स्तोत्र म्हणू शकता? तीन स्तोत्र माता महालक्ष्मीसाठी महत्वाची मानली जातात. त्यापैकी पहिलं स्तोत्र म्हणजे महालक्ष्मी अष्टक, दुसरं श्रीसुक्त आणि तिसरं कनकधारा स्तोत्र.
या स्तोत्रातलं जे सोपं वाटेल ते स्तोत्र तुम्ही निवडा आणि ते स्तोत्र तुम्ही म्हणा किंवा कमीत कमी ऐका. तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही माता महालक्ष्मीच्या एखाद्या मंत्राचा जपही करू शकता. जे काही कराल ते प्रत्येक गुरुवारी करायचं एवढं मात्र लक्षात ठेवा. या गुरुवारी हे केलं, पुढच्या गुरुवारी ते केलं असं न करता नियमितता चार पाच महिन्यात जे काही गुरुवार येतील त्या पाचही गुरुवारी किंवा त्या चारही गुरुवारी तुम्हाला तोच नियम फॉलो करायचा आहे, अर्थात तोच नियम पाळायचा आहे. आणि शेवटच्या गुरुवारी आपल्या व्रताचं उद्यापन करायचं आहे. या उद्यापनामध्ये सुवासिनींना हळदी कुंकाला बोलवायचं आहे आणि कुमारिकांना सुद्धा बोलवायचं आहे. आपल्याला जे देणं शक्य आहे ते त्यांना द्यायचं आहे. त्याचबरोबर तुम्ही गरीब आणि गरजू व्यक्तींना अन्नदान वस्त्रदानही करू शकता. मार्गशीर्ष गुरुवारच्या या पूजेमध्ये तुमच्या देवघरामध्ये असलेली अन्नपूर्णेची मूर्ती सुद्धा तुम्ही नक्की ठेवा, कारण माता अन्नपूर्णेच्याच कृपेने आपल्या घरामध्ये धनधान्य भरून राहतं, अन्न पाण्याची कमतरता भासत नाही. म्हणून माता महालक्ष्मीची पूजा करताना अन्नपूर्णेची मूर्ती सुद्धा आवर्जून ठेवा. संपूर्ण पूजा झाल्यावर मनोभावे नमस्कार करावा आणि आपली मनोकामना देवीला सांगावी. आता दुसऱ्या दिवशी म्हणजे मार्गशीर्ष गुरुवारची पूजा करून झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी स्नान केल्यावर त्या तांब्याच्या कलशातील पाणी जे आहे ते पाणी तुम्हाला तुमच्या घरातल्या झाडांना घालायचं आहे किंवा तुम्ही जर शक्य असेल तर नदीत किंवा विहिरीतही प्रवाहित करू शकता, तुळशी वृंदावनातही टाकू शकता. आता तेरा तारखेपासून मार्गशीर्ष महिना सुरू होतोय, तेरा डिसेंबरपासून, आणि चौदा डिसेंबर दोन हजार तेवीसला आहे मार्गशीर्षातला पहिला गुरुवार. त्यानंतर दुसरा गुरुवार असणारे एकवीस डिसेंबरला, तिसरा गुरुवार असणारे अठ्ठावीस डिसेंबरला, चौथा गुरुवार असणारे चार जानेवारी दोन हजार चोवीसला आणि यंदा पाचवा गुरुवारही आलेला आहे आणि तो असणार आहे अकरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी. म्हणजे पाचही गुरुवारी तुम्हाला पूजा करायची आहे आणि उपवास करायचा आहे. बरं, आता पाचवा जो गुरुवार आहे या दिवशी अमावस्या जरी असली तरी व्रताची सांगता या दिवशी करता येणार आहे. या दिवशी अमावस्या असल्याने शेतकरी देखील याच दिवशी धान्यलक्ष्मीचं पूजनही करतात, त्यामुळे तुम्ही तुमच्या व्रताची सांगता या दिवशी करू शकता.